Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस, आज वार आहे रविवार. तर मित्रांनो, माझ्याकडून सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, लातूरमध्ये आज सोयाबीनला चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी हरभऱ्याला पाच हजार चारशे अकरा रुपये क्विंटल लातूरमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यात.